कर्जमाफीचा विषय आहे, दिव्यांगाचं 6,000 रुपये मानधन आहे. 7 तारखेला जे मीटिंग CMनं घेतलं त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही, तो विषय आहे. मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, घरकुलाची किंमत वाढवून भेटली पाहिजे आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGSमधून व्हावे यासाठी हे आम्ही सगळं आंदोलन करतो आहे. 8 तारखेला आमची रॅली निघेल, 15 ते 20 हजार शेतकरी त्याच्यामध्ये सहभागी होणार. ते झाल्यानंतर मोजरीला एक मोठी सभा होणार आहे. सभेचं रूपांतर उपोषणामध्ये आम्ही करू.
नेमकी कुठून कुठून रॅली निघणार आणि
गाडगेबाबा समाधीपासून तर मोजरीला डायरेक्ट.
त्याच्यासोबत
गुल्हानेचा नंबर देगा ना मला.
उद्या जातो, बोलतो आणि मग तुमच्या बरोबर येतो त्याला.
अजय गुल्हाने आहे का?
नाही, नाव नाही सांग, नाव नाही सांग.
अजित कशासाठी ऍडमिशन पाहिजे ते याच्याला आहे का?
बाबा, तिनं आता आराखडा सांगितला हेमंत देशमुख आणि
नाही,
तो 40-50 लाख.
45 लाखात आपल्याला भेटून राहिली ना, ते जर कमी देत असतील.
अमरावती.